ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवजयंती
गाडी रुवा.
आखाती देशात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी उत्साहात साजरी केली जाते. यंदा शिवजयंती फेस्टिवल ऑफ महाराष्ट्र या महोत्सवाचं सातवे वर्ष असून हा भव्य सोहळा रविवारी बी ए पी एस हिंदू मंदिर अबुधाबी येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रतापराव जाधव, मंत्री आयुष स्वतंत्र प्रभार, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारत सरकार यांनी भूषवलं. कार्यक्रमाला युवराज मालोजीराजे शाहू छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज कोल्हापूर आणि बजरंग सोनावणे खासदार भारत सरकार, रवी काळे, किरण राठोड, उमेश नलगे पाटील, प्रदीप आघाव, अमोल दुबे पाटील, पराग चावडा, प्रदीप जेठवा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांनी सर्व शिवभक्तांसोबत मार्गदर्शनपर संवाद साधला व आयोजक व सहकारी यांचं कौतुक केलं.
तसेच रायगड भूषण हरिभक्त परायण रामदास महाराज पाटील शिवव्याख्याते रायगड हे प्रमुख मार्गदर्शक पाहुणे म्हणून उपस्थित राहून सर्वांना भक्तिमार्ग आणि शिवरायांचा भक्ती शक्ती संगम समजावून सांगितला. यावेळी सर्व मान्यवरांनी बी ए पी एस हिंदू मंदिर येथे दर्शन घेतलं व मंदिराचे प्रमुख स्वामी ब्रह्मविहारीदास यांच्या सर तर्फे सर्व मान्यवरांचा सत्कार व कौतुक करण्यात आलं. अबुधाबी येथील हिंदू मंदिरात भव्य शिवजयंती उत्सव साजरा झाला. ही जगभरातील शिवप्रेमी बांधवांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. या कार्यक्रमात श्रीमंत ढोल ताशा पथक दुबई यांचे विशेष सादरीकरण झालं. श्रीमंत ढोल ताशा पथक दुबईचे वादन हा एक अभूतपूर्व अनुभव सगळ्या जगाने बी ए पी एस मंदिर अबुधाबी येथे अनुभवला. आखातात स्थायिक असलेल्या नवीन मराठी पिढीला महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासाची ओळख करून देण्यासाठी आतापर्यंत अनेक सामाजिक कार्यक्रम पार पाडणाऱ्या इन्स्पायर इव्हेंट्स यू ए ई यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्राची लोककला, पोवाडा, भारूड, लेझिम यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम आंतरराष्ट्रीय पातळीवर सादर करण्यात आले. या कार्यक्रमास विविध उद्योजक व समाजसेवी संघटनांनी सहकार्य केलं व सागर जाधव एस जे लाईव्ह यांनी हा कार्यक्रम टीमच्या सहकार्याने जगातील सर्व शिवप्रेमीपर्यंत ऑनलाईन लाईव्ह माध्यमातून पोहोचवला. युएईतील दोन हजारहून अधिक मराठी व आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेतला व या कार्यक्रमात मोठ्या उत्साहात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आयोजक चंद्रशेखर जाधव, चैताली जाधव, सहकारी पल्लवी बारटके, साक्षी मोरे, ऋतुजा विचारे, वीरभद्र कोरगावे, प्रशांत शिंपी, पुष्पेंद्र सरोदे, संतोष भस्मे, शिवाजी नारुने, मंदार कुलकर्णी, आनंद पवार, घनश्याम पाटील, अजित सावंत, किशोर मुंडे व इतर सर्व सहकाऱ्यांनी अथक मेहनत घेऊन भव्य शिवजयंती साजरी केली व अटकेपार झेंडा आंतरराष्ट्रीय पातळीवर फडकवला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.